गेले काही दिवस कमी होत आलेल्या पावसाने काल संध्याकाळपासून पुन्हा एकदा दमदार बॅटिंग सुरू केल्याचं दिसून आलंय. आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी सकाळी 6पर्यंत आलेल्या अहवालामध्ये राधानगरी धरण परिसरात 121 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून पावसामध्ये पुन्हा वाढ झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आजच्या घडीला राधानगरी धरण जवळपास 85% भरलेलं आहे. धरणामधून 3100 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. काळम्मावाडी धरणामध्ये आज रोजी 71% पाणीसाठा आहे. या ठिकाणी गेल्या 24 तासात 67 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून एकूण 1600 क्युसेक्स विसर्ग दुधगंगा पात्रात सुरू आहे. तर तुळशी धरणामध्ये आज 15 जुलै रोजी 80% पाणीसाठा होत आलेला आहे. गेल्या 24 तासात 16 मिलीमीटर पावसाची नोंद तुळशी धरण स्थळावर झालेली आहे. तर येथील धरणाच्या सांडव्यावरून 300 क्युसेकचा विसर्ग तुळशी नदी पात्रात सुरू आहे. एकंदरीत आज 25 जुलै रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत आलेल्या अहवालामधून राधानगरी धरण स्थळावर मुसळधार पाऊस सुरू असून काळम्मावाडी आणि तुळशी धरणावर मात्र पावसाचा जोर कमी असल्याचं दिसून आलंय.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.